मित्रांनो, आपल्या मराठा समाजातील मित्रमैत्रिणींना, भाऊ बहिणींना ही माहिती लगेचच शेअर करा, कारण माहिती महत्वाची आहे. कारण महाराष्ट्र वित्त विभाग सरळ सेवा भरती निघाली आहे. विभागाची खालीलप्रमाणे नावे: वित्त विभाग, लेखा विभाग आणि कोषागार विभाग. या कॅटेगरीमध्ये सरकारी नोकरीची भरती निघाली आहे. याची वयोमर्यादा ही असेल 18 ते 38 वर्षे, राखीव प्रवर्ग कमाल 43 वर्षे. तर यासाठी फ्रेशर आणि अनुभवी दोन्ही प्रकारचे उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी वेतन दिले जाईल 29,200 ते 92,300 प्रति महिनापर्यंत. अर्जाची फी खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये इतकी असणार आहे. निवड प्रक्रिया ही ऑनलाईन परीक्षेमार्फत होणार आहे. ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख ही 10 जानेवारी 2025 असून तर शेवटची तारीख ही 2 फेब्रुवारी 2025 ही असणार आहे. याची अधिकृत वेबसाईट ही खालीलप्रमाणे www.mahakosh.maharashtra.gov.in. नोकरीचे ठिकाण असेल नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर. आपल्या मराठा समाजासाठी, समाजातील प्रत्येकासाठी.